हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे आमच्या शेतामध्ये चिंबोरे पकडण्यासाठी. तिकडे साहिल आणि तो मंग्या तिकडे पिसं बांधून घेते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण गणपती विसर्जन केल्यानंतर आलेलो आहोत, कारण या ठिकाणी कोण आलेलं नाही नसतं, गणपती विसर्जन हे सर्व या जातात. तर आज आपण पहिल्यांदा आलेलो आहोत ह्या ठिकाणी शेतात चिंबोरे पकडण्यासाठी. तर बघूया आज किती रात्री आपल्या चिंबोरे पकडतात. रात्री झाल्यानंतर आपले आपण ते उचलण्यासाठी जाणार आपण. तर आता आपण पटकन गाडी टाकून घेऊया. चला, आमचे काका पण आलेले आहेत सोबत, ते येणार नाही सोबत, ते इथंच राहणार आहेत, तर आम्ही सोबत जाणार आहोत. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया पटकन. ते बघा, पहिले पिसं बांधून घेतात, पिसं पटकन बांधून घ्यायची, कारण का आता शेताडीमध्ये आपण गाडी टाकणार आहोत. साहिलसुद्धा सोबत आलेला आपल्या आणि हा मंगे आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर पटकन बांधून घेऊया. कालोख पडलेला आहे बघा, पूर्ण ढग, पावसाचं थोडं वातावरण वाटते. तर पटकन बांधू पिसं आणि गाडी टाकून घेऊया. हा चला, हा बघा, हा ढव आहे एक मोठा. ह्या ढवामध्ये शिंबोरा भेटच भेटतं. तर आता पहिला गाडा टाकून घेऊया पटकन. साहिल चेक करतोय गाडी पहिले.
तिकडे नऊ वाजता करतात ना.
खूप वंड पाणी. हो, एक त्या साईडला साहिल टाकते, एक मांग्या ह्या साईडला टाकते. एकूण तीन गाड्या आपण एकाच ह्याच्यात टाकायच्या आहेत खड्ड्यात. इथे एक टाकलाय साहिल, त्या साईडला एक टाकून घेते. हो बघा, तिथे एक टाकलाय. हे ह्याच्यात नाही टाकत, ह्याच्यात
वंडा आहे तिथं
ना हाय उत्तर वंडा ह्याच्यात पण टाकून घ्या. हो वंडा आहे, दोन बसतील. त्या साईडला एक बसेल, एक इथे एक बसेल, तिथे एक बसेल ना इथे मध्ये.
अरे हा इथं टाक आणि तुझ्याकडे संपव. एक इकडून चालू तिथं टाक.
हां
हा.
तसं एक साईडलाच रशा ठेवायला पाहिजे रे. तिकडे एवढा वन नको, मध्ये जात वाडा.
बरोबर.
थोडा
हा पुढं पुढं इथे मध्ये नाही नाही
इथं
नाही तो तिथंच तिकडं
अरे साहेब मध्ये घे मध्ये.
चौकास टाळून केलं तर जमत. हा बस
ओके.
पडलं तर आपलं बस नाही एका दोन
बाहेर तिथं पडल त्या भेंडीची तर
वाटायला टाका ना आता इकडं काय एक किलो चिंबूर नाही.
गाडा बसणार ना पण
तर आता आपले सर्व गाड्या टाकून झालेले. आता थोडा आपण थांबूया, थोडा कालोख पडल्यानंतर जाऊ आपण गाडी उचलण्यासाठी. बघू किती चिंबोरे मिळतात ते. नाही तर चिंबोरे भरपूरच मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच राहा. तर चला मग हा बघ, हा बघ चिंबोर आहे बघ, हा बघ, पकड पकड पकड, मस्त आहे, कुर्ली आहे, पकड. पकडलीस? अरे वा, एक नंबर. बघा मित्रांनो, आपल्याला गाड्यात नाही पण बाहेर एक पाण्यात चिंबोरी मिळाली, एक कुर्ली. बघू दाखव, ही बघ, काम फिट झाला मित्रांनो, कुर्ली भेटली आज. सुरुवातच भारी झाली आहे. तर तिकडे साहिल गेलेला आहे.
रशी घेऊ आपल्याला बरं का ओके.
चल पुढं जाऊया, पुढं असेलच. हां रशी घे.
काय
चिंबोरा आहे वाटतं तिथं पण. साहिलने आवाज दिलाय, चिंबोरा आहे. अरे हो मस्तच आहे, एक नंबर कुर्ली, बढिया कुर्ली है ये देखो.
कुर्ली आहे कुर्ली. ठीक आहे, हिला बांधून दे पटकन.
जर जाणार नाही ती.
अरे एक हाता सोडायचं हो.
ही बघा इथं कुर, ही बघा मोठी कुर्ली आहे मित्रांनो, बसले.
अरे परे थांब, जाऊ नको.
चांगली आहे सापापुरी चिंबोरी चांगले भेटते.
ह्याला बांधून घे पटकन.
हे
पण असल्या म्हणजे झेप बघायला पाहिजे तिथल्या ह्याच्यात.
चल हिला पकडून घे. ही बघ मोठी आहे कुर्ली, ही बघ कसली मोठी कुर्ली आहे अंग्या. अरे वा एक नंबर. पलल पलल पलल.
चावले
हा डसली डसली. तू कसा फिरली का काय?
चावली चावली नुसतं.
हा शपथ. बघा मित्रांनो, एक नंबर साईज कुर्लीची. बघा जुनाट आहे कुर्ली, एकदम मोठी कुर्ली भेटलेली आहे.
गेला गेला ना तो.
बघा आता आपण अजून गाडी उचललीच नाही मित्रांनो.
वजने
हा एकदम मजबूत आहे. बघू मग घ्या. ही बघा, ही कुर्ली बघा मित्रांनो, एकदम काली काली भोर, मजबूत.
काय रे
कुर्लीला पकड. कुठं आहे रे? ही बघ, हा बघा, जाईल जाईल जाईल, दांडे आहे. मस्त चिंबोरा इथं पण. हा बघा लय आता ते बघा, ये पकड मग घ्या, पटकन पकडून घे. बघा मित्रांनो, तीनच चिंबोरे आपल्याला बाहेरच मिळाले एकाच शेतात, आणि गाडी अजून आपल्याला उचलायची बा बाकी आहेत.
पुढं बघ, पुढे बॅटरी मग इकडं दरेला दरेला पुरी.
कुर्ली आहे, कुर्ल्याच कुर्ल्या मिळतात आपल्याला आज.
इकडे इकडे मंगिता. हा
नाही का बघितलं मी.
तू पुढे जाऊ नको, बांधून घे पटकन.
मग दे का हे
चला आता आपण पहिले गाड्या टाकले तर पहिले उचलून घेऊया.
पालाव तो
पहिलाच गाडा बघूया. खूप उशीर सुद्धा झालेला आहे. अरे हाय मला वाटतंय चिंबोरा. हां पहिल्या गाड्यात मित्रांनो ना आहे. ठीक आहे, पुढे असेल. ह्याच्यामध्ये आहे का बघूया. नाही आहे, ठीक आहे चल.
बघूया
हा बघा इथे पोचा आले त्याच्यात. बघा किती मोठा आहे पोचा. एक त्या साईडला एक गाडा आहे. आपण तीन गाड्या टाकले होते याच्यात. त्याच्यात बघ का आहे का मग, काय नाही. ठीक आहे, नंतर येतीलच. चला आता पुढले बघू. चला हा बघा, हा एक जा, जा, पकड जा.
बिलातला
नको राहू दे चल.
नाही नाही पकड पकड पकड. बसलाय बसलाय तर पकडून घे, जाईल.
हा घे.
चला की येतो बघ,
जाऊ दे चल, गेला तो.
विलास जाईल.
हो तो काय बिल आहे
गाड टाकू.
हां विलास चालला
तो तोपर्यंत आतमध्ये आहे. समजा एक डुबकी आहे, एक डुबकी.
जाऊ जाऊ दे चल.
हा इथे एक बिल आहे, हे सगळं हालचाल नाही.
जाऊ दे चल, चल पटकन चल, जा परत.
ह्या गाड्यात. अरे अरे हे शिंबोरा गाड्यात नाही वाटते मला वाटते. सर्व शिंबोरा बाहेर
जाऊ दे, आपण पुन्हा पुन्हा.
हेच आहे. आपले चार गाड्या उचलले तरी एक शिंबोरा नाही मिळाला आहे. सर्व आपल्या शेतामध्येच मिळाले. ह्याच्यामध्ये आहे काय बघूया. नाही, शिंबोरा अजिबात नाही आहे इकडं. चल पुढं जाऊन बघूया त्याच्यात आहे काय. पुढे आपले आहेत गाडी. नाही पिसं नाही निघाली. हा आलेला आहे, आलेला आहे चिंबोरा मित्रांनो. ह्या गाडीत हा बघा छोटा चिंबोरा आलेला आहे.
टाक ह्याच्यात.
टाका त्याच्यात. चला चला पुढे चला. इथे भरपूरच चिखल आहे. चिखलातून आपल्याला जायलाच पाहिजे. चल हा एक उचलून घे. या चिंबोरा पिसं काय निघालेली दिसत नाही. चिंबोरा तरी असणार त्याच्यात नाही.
जा, जा, जा.
हा तू असं आहेस ना, तुला बोललो मी.
तुम्हाला आहे मोठा गेला.
पुढे बघतो ह्याच्यात काय आहे काय. चांगला चिंबोरा घालवलेला मंग्याने आणि ह्याच्यात आम्हाला चांगला चिंबोरा नाही आलेला आहे. चला
गाडीवर समोर आहे बसलेला नाही.
पुढे बघा.
शेवट गाडा आहे हा मित्रांनो. ह्यात काय असलं तर ठीक. आपल्या गाड्यामध्ये एकच चिंबोरा आलेला आहे आणि एकदम चे एकदम छोटी चेंदी. इकडे पुढे आहे काय गाडा? एक एक गाडा आहे मला वाटतंय.
हे काय
एक दोन गाड्या आहे तिकडे, एक आहे ह्याच्यात बघूया आहे काय.
आला
आणि आले आले एक नंबर कुर्ली बघा. साईज बघा, साईज बघा कुर्लीची.
चांगला टेस्ट काम आहे.
ही बघा, काम फिट झालेलं आहे.
कुर्ल्याच नशीब आहे, वजन आहे.
हा सर्व कुर्ल्यात आहेत मित्र. काली काली बघा कशी आहे, एकदम चिखलातून आलेली आहे ती. ही फुल भरलेली मला वाटतंय. आता आपल्या मंग्या दाखवेल कशी कुर्ली आहे ती, काली कुट्ट. ही बघा एकदम काली काली भोर. सगळे ह्या साईजचे चिंबोरे आहेत आज. काम फिट आहे.
असेल ना
हम्म
ही पण एवढाच मोठा असतो ते.
तू हाय साईज.
आणि ना गाड्या नीट नुसती येत होते.
हा चिंबोरा हाय पिसा हे हाय साईज.
आहे.
ही बघा आली ही बघा या. ही पण कुर्ली. अरे काय आज झाला, कुर्ल्याच कुर्ली आहेत. हा हा साहिलचा लख आहे बघा. हा साहिल आहे, तुम्हाला माहित नसेल. साहिल इकडे बघ. हा कुर्ल्याच कुर्ल्या आहे बघा. काय कुर्लीची साईज पण बघा, सर्व मोठी मोठी साईज आहे. आणि हे दोघं खाणार आहेत, मी फक्त बघणार आहे मित्रांनो.
असं काय करतोय?
मित्र
पूर्ण ढाऊ असेल तर तुम्हाला यायलाच पाहिजे होता पडेल आपण.
हवे
बरं तर उचलून गेला.
बघा ह्याच्यात आहे काय.
बरं हवा काय करतो?
हा कुठे आहे चिंबोरा? अरे हा बघा, आम्हाला दिसलाच नाही. इथे चिंबोरा आहे बघा. साहिलला बरोबर दिसते चिंबोरा. आम्ही पुढे गेलो. छोटा आहे पण हा चिंबोरे भरलेले आहेत. गवत आहे, या गवतातून चालत जावं लागतंय. पडाय पडायची पण भीती बघा, ढोप्यापेक्षा पण उंच गवत आहे हा.
शंभर
धावला धावला
हा बघा किती गवत, खूपच उंच गवत आहे. ह्याला रस्ता माहित नाही मंग्याला, कुठना ते कुठना घेऊन चाललाय आम्हाला तो. व्यवस्थित चांगला रस्ता वरच्या साईडला झालेला आहे. तर आता इथून जायलाच पाहिजे. आता आम्हाला आणलाय त्याच्यातूनच. बघा खूप गवत आहे, त्याच्या कमरेपर्यंत गवत लागलेलं आहे. तो बोलते पुढे चांगला रोड आहे, तर चला जाऊया. चिंबोरा दिसतोय का? हा मंग्या आहे काय? कुठं आहे? अरे हा बघा, हा बघा, हा बघा बसलाय चिंबोरा. अरे वा, एक नंबर बघा, मस्त आहे. आज गाड्या कमी भेटलेत आपल्याला, गाड्या दोनच आले, पण आपल्याला शेतामध्ये पाण्यामध्ये असे भरपूर भेटलेत. हा बघा मासा आहे मला वाटतं. अरे अरे हा बघा, हा बघा फंटूस, हा बघा. तर मागे त्याला पकडेलच. हा बघा फंटूस आहे, पकड पकड. अरे वा, एक नंबर. हा बघा मित्रांनो, काय आहे मागे ही घातलाय तो बघा, एक नंबर भेटलाय, मस्त साईज आहे.
कटला
आईचा पुढं बीर होता ना बोलला.
ह्याच ह्यातून आला असेल तो.
हा हा
शिंबोरा पण भेटला आणि एक मासा सुद्धा भेटला आपल्याला. पुढे बघूया काय आहे काय.
या.
आपण
तू आता एक काम कर, पडद्याला अर्धा सोडून ये आणि पडद्याची फुटा होईल आणि पडद्याची बॅटरी पण घेऊन ये.
काय ते चप्पल. हा बघा चेंदी आहे मित्रांनो इथे.
ते चिंबोरा यायला
तर वाटलं चिंबोर आहे. चला आता परत आपण त्या ढाबात आलेलो आहोत, बघूया काय मिळतंय काय.
आला गेला हो चिंबोरा.
हा ते खालून आहे, खालून आहे, खालून होता मला वाटतंय. ठीक आहे चल. अरे मित्रांनो हे बघा मासे, मासा आलेला ह्याच्यात. हा बघा गाड्यात चिंबोरा नाही मित्रांनो, मासे येतात आज. कटला आहे बघा, दाखवता येईल. हा बघा कटला आपल्याला आलेला आहे या गाड्यामध्ये. काय करणार बघा, चिंबोरे कमी पण मासे जास्त गाड्यात. आणि पकडला सुद्धा एक आपल्याला, असे पकडूनच मिळाले चिंबोरे. हा मगाशी काढलं का रे टाक. तर चला मित्रांनो बघा मंग्याने गाडे काढलेले आहेत, तर आता गाडे काढून घेऊया आणि किती चिंबोरे मिळाले ते तुम्हाला दाखवतो.
याला सोडून ये, मोठा टाक.
तर मित्रांनो व्हिडिओ ही आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला ठीक आहे, आता आपण जाऊया घरी. बघा गाडे काढलेले आहेत. तर बघा घरी चाललेले आहेत गाडे, मांग्याच्या हातात आहेत अर्धे, अर्धे आम्ही त्या साईडला ठेवले. तर मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय. तर हे बघा मित्रांनो आपल्याला आज मिळाली चिंबोरी बघा, किती चिंबोरी आहेत बघा, भरपूरच चिंबोरी आहेत बघा. काही चिंबोरी बघा डुके पण नाहीत त्यांना. हे बघा ही सर्वात मोठी कुर्ले म्हणजे चावल. हा मासा बघा, हा बघा हा मासा आहे आपल्याला भेटलेला, मी बघितलाच पकडला तो मंगेशनी, हा तो मासा आहे. आणि हे बघा,
बघ सनाटे मोठा खाली.
हे बघा, हे बघा हा डुक एक डुक्याचा चिंबोरा आहे बघा. तर काही चिंबोरीची व्हिडिओ आपल्याला करायला मिळाली नाही, कारण का काहीच्या ठिकाणी भरपूर पाणी होतं, त्यामुळे त्या ठिकाणी जायला मिळालं नाही. पण जेवढे आपण मिळाले तेवढे तुम्ही व्हिडिओ केलेलीच आहे. बघा भरपूरच चिंबोरी मिळाली आजची.